मय्यावेश्य मनो ये माम नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेता ते मे युक्ततमा मताः. माझ्या ठिकाणी मन ठेवून नेहमी युक्त चित्त होताना परम श्रद्धेने जे माझी उपासना करतात ते माझ्या मते सर्वात उत्तम म्हणजे योगी होत. मय्येव मन आधत्स्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. माझ्या ठाई मन ठेव, माझ्या ठाई बुद्धी स्थिर कर, म्हणजे पुढे माझ्या ठाईच तू निवास करशील यात संशय नाही. नमस्कार, मी अक्षय मदन कुलकर्णी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो श्री स्वामी समर्थ मठ कसबा पेठ या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण नाम कसं घ्यायचं याविषयी बोलणार आहोत. मागच्या भागामध्ये आपण ह्या विषयावर बोललो की नाम का घ्यायचं. आजचा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, पण शेवटपर्यंत बघत राहा. सुरुवातीला मी जे गीतेतले श्लोक वाचले ते असे आहेत की ज्याच्यात आपण सगुण रूपाची उपासना करतो. सगुण रूप म्हणजे जे आपण व्यक्त करू शकतो, जसं स्वामी कृष्ण कसं आहे, राम कसा आहे, मारुती कसा आहे, हे आपण व्यक्त करू शकतो. तर ह्याच व्यक्त रूपालाच, ह्या व्यक्त रूपाचं जे स्मरण आपण करतो ते म्हणजे नाम. आता ते नाम कुठल्या कुठल्या अवस्थेत घ्यावं, कसं घ्यावं, त्याला काही बंधन आहेत का? तर नाम कधीही घेता येऊ शकतं, 24/7. त्याला कुठल्याही प्रकारचं पथ्य नाही, त्याला कुठल्याही प्रकारचं बंधन नाही. कधीही कोणत्याही अवस्थेत कोणतेही कर्म करत असताना आपण नामाचं स्मरण करू शकतो. ह्याविषयी मी बऱ्याच लोकांशी बोललो, पण बऱ्याच लोकांच्या मनात काही कॉमन शंका मला आढळल्या. त्या म्हणजे अशा की शौच आणि लघवी हे विधी करत असताना कसं काही नामस्मरण करायचं. म्हणजे ज्यांच्याशी मी बोलले त्यांनी मला विचारलं की अक्षय, कधीही नामस्मरण केलं तरी चालतं? म्हणलं हो, कधीही केलं तरी चालतं, त्याला काही बंधन नाही. तर हे करत असताना त्यांच्या नजरेतली शंका मला समजली. आणि याविषयी जास्त सविस्तर मी बोललो असेल तर माझ्या मित्राशी सचिन वडके त्याचं नाव, जो याच मठामध्ये सेवेसाठी असतो. तर शौचविधी आणि लघवी हे चालू असताना सुद्धा, ही कृती करत असताना सुद्धा नामस्मरण करू शकतो का? तर हो, अवश्य करू शकतो. कारण नामस्मरणाचा संबंध देहाशी नसतो. नामस्मरणाचा परिणाम जरी देहावर होत असला तरी नामस्मरणाचा संबंध देहाशी नसतो. तो कशाशी असतो हे व्हिडिओच्या शेवटी सांगेन. तर अशी कल्पना करा, किंवा कल्पनेपेक्षा सत्य गोष्टीवर आपण जाऊ, की ज्याच्यात मूळव्याध आणि किडनी स्टोन किंवा मूतखडा ह्या आजाराने त्रस्त असलेली लोक थोडी पहा. मी माझ्या आयुष्यात पाहिलेत, माझ्या मित्रांना हे त्रासातनं जाताना बघितलं. अक्षरशः एका मित्राला तर मी लोळताना बघितले. किडनी स्टोनच्या त्रासामुळे तो लोळत होता आणि त्याला इतक्या मरणप्राय यातनं होताना बघितलंय, आई आई करून कळवत होता.
वेदना होत असताना आईचं स्मरण होणं, आई आठवणं हे स्वाभाविक आहे. पण ज्या वेळेला ती वेदना होतीये, ज्या वेळेला तो त्रास त्याला होतोय, त्यावेळेला तो आईचं स्मरण करतो, तर तिथं काही पवित्र अपवित्र असं होऊ शकतं का? नाही. जर आपल्या आईचं स्मरण करताना आपण जेव्हा संकटात आहोत त्यावेळेला किंवा दुःखात आहोत, वेदनेत आहोत, कणतोय, त्यावेळेला जर आई स्मरली तर आपल्याला तो आपलं आधारस्थान ते आहे, तिथं आपल्याला आराम मिळतो, म्हणून आपण त्याचं स्मरण करतो. तसंच परमेश्वर आहे, जिथं खरा आराम मिळतो, जे खरं आपलं निवास स्थान आहे असा तो, आणि ज्याच्यासारखं मला व्हायचंय म्हणून मी ज्याचं स्मरण करतो असा तो, मग त्याचं स्मरण मी कोणत्याही अवस्थेत जर केलं तर तिथं काही पाप पुण्य स्पृश्य अस्पृश्य असं काही असू शकेल नाही. पाप पुण्य स्पृश्य अस्पृश्य ह्या सगळ्या तुमच्या माझ्यासारख्या कुठल्या तरी एखाद्या माणसाने पसरवलेला समज गैरसमज ह्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. भगवंताचं स्मरण तुम्ही कोणत्याही अवस्थेत करू शकता, अगदी कोणत्याही अवस्थेत कोणतंही कर्म करत असताना. आणखीन एक मोठं उदाहरण, 16 संस्कारांमधला एक महत्वाचा संस्कार विवाह, लग्न. ज्यांचं लग्न झालंय त्यांनी थोडंसं आठवण्याचा प्रयत्न करा. लग्न केल्यानंतर ज्यावेळेला घरी दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला आपल्याकडं पूजा असते त्यावेळेला गुरुजी येतात आणि गुरुजी पुरुषाला असं सांगतात की तू स्त्रीच्या पोटावरती हात ठेव आणि आम्ही काही मंत्र म्हणतो. आणि ते मंत्र म्हणल्यानंतर अक्षता वगैरे आपल्या अंगावर टाकल्यानंतर गुरुजी म्हणतात की आता तुम्ही हात पुन्हा काढून घ्या. तो काय विधी बरं? त्याला गर्भाधान संस्कार असं म्हणतात. गुगलवरती सुद्धा ह्यावर शोधू शकता आणि संस्कार भूषण ह्या पुस्तकामध्ये त्याचं सविस्तर वर्णन दिलेलं आहे. ह्या ग्रंथामध्ये, पुस्तक नाही ग्रंथ आहे तो संस्कार भूषण नावाचा, त्याच्यामध्ये ह्याचं सविस्तर वर्णन दिलेलं आहे की गर्भाधान संस्कार म्हणजे काय, म्हणजे संतती प्राप्तीसाठी की आपल्याला तर मूल व्हावं म्हणून स्त्री आणि पुरुष ज्या वेळेला एकत्र येतात त्या वेळेला सुद्धा आपण स्मरण त्याचंच करावं, आपल्या इष्टदेवतेचं परमेश्वराचं स्मरण करावं. का असं करावं? तर आपल्या पोटी जन्मणारा जो जीव आहे तो नुसतं माझ्या उतारवयात माझा आधार व्हावा, माझी काठी व्हावा, मला सांभाळणार कोणतरी असं म्हणून नाही, तो समाजात जाताना सुद्धा एक उत्तम नागरिक म्हणून झाला पाहिजे. त्याच्याकडनं समाज प्रबोधन जरी अगदी नाही झालं तरी समाज उपयोगी काही ना काही अगदी खारीचा वाटा ज्याला म्हणतो तितकं तरी कार्य त्याच्याकडनं झालं पाहिजे. त्याच्यावर संस्कार चांगले झाले पाहिजेत, ते बीजच चांगलं घडलं पाहिजे. तुकाराम महाराज म्हणालेत ना की <clears throat> शुद्ध बीजापोटी फळे फळे रसाळ गोमटी, त्याचा सांगण्याचा अर्थच तो होता त्यांचा. ते काही झाडाचे फळं किंवा त्याला लागणारी फळं वगैरे ह्याच्याविषयी बोलत नाहीयेत. ज्यावेळेला आपण शुद्ध असू त्यावेळेला आपल्या पोटी जन्मणारं बीज सुद्धा तसंच, आपल्यामध्ये तयार होणारं बीजही तसंच होतं आणि पुढे येणारी संतती सुद्धा तशीच होती. आणि हेच नामस्मरण करतं. नामस्मरणाचा संबंध मी जसं म्हणालो की नामस्मरणाचा संबंध हा शरीराशी नसतो, त्याचा परिणाम शरीरावर अवश्य होतो, 1001% होतो, पण त्याचा संबंध असतो तो आपल्या आत्म्याशी.
नामस्मरण, मी स्वामींचं नाम का घेतो? मला स्वामींसारखं व्हायचंय. स्वामींसारखं व्हायचंय म्हणजे काय? माझा फोटो लोकांनी करावा आणि घरात मारावा याच्यासाठी नाही. मला एक दिवस ह्या देहाच्या अंती मला स्वामींमध्ये विलीन व्हायचंय, माझ्या सद्गुरूंमध्ये मला एकरूप व्हायचंय. आणि ते मी केव्हा करेन किंवा मला हे केव्हा जमू शकेल? ज्या वेळेला माझ्या आयुष्यातलं प्रत्येक कर्म करत असताना मला त्यांचं स्मरण राहील. आणि त्यांचं स्मरण असताना काय होतं, ज्या वेळेला मी व्यावसायिक आहे, व्यवसाय करत असताना माझ्याकडे येणाऱ्या गिरायकाला मी कधीही फसवणार नाही. मी लोकांमध्ये जातो, मला लोकांशी बोलायला आवडतं, लोकांचं ऐकायला आवडतं. मी ऐकताना जसं स्वामी शांतपणे ऐकतील, एखादा त्याच्या आयुष्यातले बरेच, आता स्वामींमुळे माझ्यापाशी लोक भरपूर गोष्टी त्यांच्या आयुष्यातल्या बोलतात, अनेक अनेक गोष्टींवरशी माझ्याशी लोक चर्चा करत असतात, पण मी ते शांतपणे ऐकून घेतलं पाहिजे. ही शांतपणे, ही स्थिर वृत्ती माझ्यात पाहिजे. श्रीरामाचं नाव का घेतलं? राम राम का का राम आदर्श आहेत? अनेको प्रसंग त्यांच्या आयुष्यात आले, पण ते सदैव स्थिर राहिले एखाद्या योग्याप्रमाणे. तसा योगी मला व्हायचंय, म्हणून मी सतत त्याच्या स्मरणात पाहिजे. त्याचं स्मरण मला काय करत, तर त्याचं स्मरण मला सतत आठवण करत होतं की अरे या प्रसंगात श्रीराम कसे वागले असते, अरे या प्रसंगात श्रीकृष्ण कसे वागले असते, एखादा मारुतीची भक्त करत असते, अरे या प्रसंगात हनुमंत कसा वागेल, मग मी असं असं वागलं नाही पाहिजे. म्हणून त्याचं स्मरण हवं आणि प्रत्येक कर्म करताना त्याचं स्मरण हवं. ज्या वेळेला ते कुठलंही कर्म, तुमचं काम असो, गृहिणी असाल, स्वयंपाक किंवा काही करत असाल, तुम्ही ते कर्म करताना स्मरण ठेवा, बघा ते कर्म कसं होतं. विस्मरण करत असताना एखादं कर्म घडलेलं, म्हणजे समजा एखादी गृहिणी असेल, स्वयंपाक करत असताना तिनं स्मरण करावं आणि मग स्वयंपाक करावा, अतिशय उत्कृष्ट स्वयंपाक झालाच पाहिजे आणि खाणाऱ्याला समाधान मिळालंच पाहिजे. वेगळंच घडतं, कारण त्यावेळेला आपण आपल्यामधला अहंकार, काम, ह्या ज्या षड्रिपू ज्याला म्हणतात ना, काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर, ह्याचा परिणाम आपल्या कोणत्याही कृतीवर होत नाही. हे खरं आहे मित्रांनो. जेव्हा तुम्हाला ही सवय लागेल, जेव्हा तुम्ही ही प्रॅक्टिस कराल की प्रत्येक काम करत असताना भगवंताचं स्मरण ठेवणे, त्यावेळेला तुम्ही हे अनुभवाल की माझं प्रत्येक कर्म माझ्या हातून जे घडतंय ते शुद्ध होतंय, मी बदलतोय, मी फिल्टर होत चाललोय. प्रत्येक नामासह, प्रत्येक नामाच्या एक एक नामाच्या स्मरणाबरोबर मी शुद्ध होत चाललोय, मी फिल्टर होत चाललोय. आणि हीच प्रोसेस ज्या वेळेला या देहाच्या अंती येते त्यावेळेला त्याच स्वामींनी गीतेत असं सांगितलंय, स्वामी म्हणजेच कृष्ण, फरक नाही त्यात. अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम यः प्रयाति स मद्भावम याति नास्त्यत्र संशयः. अंतकाळी जो माझ्या स्मरणात हा देह सोडेल तो माझ्याच स्वरूपाला येऊन मिळेल, यात संशय नाही. आणि अंतकाळी स्मरण तेव्हाच होऊ शकतं, तोच व्यक्ती अंतकाळी स्मरण घेऊ शकतो ज्या वेळेला त्यांनी त्याचं संपूर्ण जीवन प्रत्येक कर्म करताना भगवंताचं स्मरण ठेवलेलं आहे.
अचानक अंतकाळ आला आणि अचानक स्मरण आलं असं होऊ शकत नाही. आपल्या इंद्रियांना, आपल्या शरीराला, आपल्या मनाला, आपल्या बुद्धीला, आपल्या विचारांवरती आपल्याला स्वतःला भगवंताच्या नामाचा हा संस्कार करावा लागतो, तेव्हाच आपल्यात बदल घडतो. आणि जसं मी मागं अनेक व्हिडिओमध्ये म्हणालोय की आपलं शुद्ध स्वरूप म्हणजेच आपले सद्गुरू, सद्गुरूंचं हेच स्मरण, त्या परमेश्वराचं हेच स्मरण तुम्हाला हळूहळू हळूहळू शुद्ध करत नेतं आणि एक दिवस तुमचा देह, तुमच्या देहाची असली ओळख म्हणजेच तुमचं नाव हे सगळं मागं राहतं. आणि त्यावेळेला राहतो तर फक्त न च व्योम भूमे न तेजो न वायू चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. मी आणि शिव एकच आहे. समर्थ रामदास स्वामींनी फार सुंदर सांगितले, सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे. देव सन्निध म्हणजे कुठे? तो माझ्यातच आहे, तो माझ्यातच आहे. मग जर तो माझ्यात आहे तर या देहामध्ये आत असल्यानंतर या देहाची जी जी काय काय कृती घडती त्या प्रत्येक कृतीचा तो साक्षीदार आहे. ती प्रत्येक कृती घडत असताना तो आहेच आहे. मग या देहाने, हा देह ज्याने निर्माण केला, हा देह ज्याने मला दिला, तो जर माझ्या देहात आहे तर मग या देहातनं कोणतंही कर्म घडत असताना जर मी त्याचं स्मरण ठेवलं तर अमुक एक कर्म करताना पुण्य आणि अमुक एक कर्म करताना स्मरण घेतलं तर पाप, असं होईल का? नाही. उलट त्याचं स्मरण घडलं तर कुठल्याही कर्मात पाप घडणार नाही. आणि जसं तुम्हाला मी म्हणालो की नामस्मरणाचा संबंध हा देहाशी नसतो, तो आत्म्याशी असतो. मग आता मी म्हणजे देह की मी म्हणजे आत्मा, हा कदाचित तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल. ह्या प्रश्नाविषयी बोलू पण पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला तुमच्या जे काही मत आहे कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.